शंभर कोटी रुपयांच्या कथित दिल्ली मद्य धोरण घोटाळ्यात ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली. यानंतर आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने करत भाजप आणि केंद्र सरकारवर टीकास्त्र सोडले. India आघाडीसह विरोधकांनी अरविंद केजरीवाल यांच्यावरील कारवाईचा कडक शब्दातून निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही भाजपवर हल्लाबोल केला. शरद पवार यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत अरविंद केजरीवाल यांच्यावरील कारवाईविरोधात संताप व्यक्त केला. तसेच India आघाडी अरविंद केजरीवाल यांच्यासोबत उभी असल्याची ग्वाही दिली. सार्वत्रिक निवडणुका तोंडावर आल्या असताना विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर केला जात आहे, याचा तीव्र निषेध आहे. भाजपा सत्तेसाठी किती खाली झुकणार हे या अटकेवरून दिसून येत आहे. अरविंद केजरीवाल यांच्यावरील या असंवैधानिक कारवाईविरोधात India आघाडी एकजुटीने उभी आहे, या शब्दात शरद पवार यांनी टीका केली. काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांनीही अरविंद केजरीवाल यांच्या अटकेप्रकरणी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. एक घाबरलेला हुकुमशहा एक मृत लोकशाही बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मीडिया, सर्व संस्था काबीज करणे, पक्ष फोडणे, कंपन्यांकडून हप्ते वसुली करणे, प्रमुख विरोधी पक्षाची बँक खाती गोठवणे हे त्या आसुरी शक्तीसाठी कमी होते. त्यातच आता निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणे त्यांच्यासाठी खूप साधी गोष्ट झाली आहे, अशा शब्दात राहुल गांधी यांनी निशाणा साधला. दरम्यान अरविंद केजरीवाल यांना अटक झाली तरी ते मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार नाहीत, ते तुरुंगातून सरकार चालवतील अशी चर्चा सुरू होती. विधानसभा अध्यक्ष रामनिवास गोयल यांनी त्याला दुजोरा दिला. मात्र झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.